एकीकडे राज्यात काँग्रेस अठ्ठेचाळीस जागांवरती लढण्याची तयारी करत असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपाबाबत मतभेद नसल्याचं राऊतांनी म्हटलंय. वंचित आघाडी हा सुद्धा महाविकास आघाडीचा महत्त्वाचा भाग असल्याचं राऊत म्हणाले.
काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी, मी पुन्हा सांगतो की वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेला आहे. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत जागा वाटपासंदर्भात. काँग्रेसमध्येही आणि शिवसेनेमध्येही तसे कोणते मतभेद आम्हाला दिसत नाहीत या क्षणी. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यांची आधीच युती झालेली आहे आणि ती युती असल्यामुळे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत समाविष्ट करून घेण्यात कोणतीही हरकत नसल्यामुळे आम्ही असं मानतो की वंचित बहुजन आघाडी हा सुद्धा महाविकास आघाडीचा एक घटक आहे.